आपल्या सर्वांचे लाडके, लोकप्रिय, सर्वांचे आवडते लोकनेते देवाभाऊ, ज्यांनी सबंध महाराष्ट्रातील विरोधकांना दाखवून दिलेलं आहे, हमारी हिम्मत को परखने की गुस्ताखी न कर, पहले भी कई तूफानों का रुख मोड़ चुके हैं हम, असे आपले देवाभाऊ आपल्या सर्वांना कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील अशी मी विनंती त्यांना करते. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना वंदना अर्पित करतो. आज या भारतीय जनता पार्टीच्या वर्धा जिल्हा कार्यालयाच्या भूमिपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय मंत्री अशोक उईकेजी, राज्यमंत्री पंकज भोयरजी, दादारावजी केचे, समीरजी कुणावार, राजेशजी बकाणे, सुमितजी वानखेडे, रामदासजी तडस, सुरेशजी वाघमारे, सागरजी मेघे, आपले संघटन मंत्री उपेंद्रजी कोठेकर, सरिताताई गाखरे, सुधीरजी दिवे, संजयजी गाते आणि जिल्हा भाजपचे अध्यक्ष सुनीलजी गफाट, समोर बसलेले सर्व भाजपचे माजी आजी पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वर्धा जिल्ह्याच्या कार्यालयाचं आपण भूमिपूजन करतोय. खरं म्हणजे दोन हजार चौदाला देशामध्ये आणि राज्यामध्ये आपलं सरकार आल्यानंतर आपण हा निर्णय केला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं एक चांगलं सुसज्जित अशा प्रकारचं कार्यालय असलं पाहिजे आणि त्यानिमित्ताने विविध जिल्ह्यांमध्ये आपण जमीन खरेदी केल्या, काही जिल्ह्यांचं बांधकाम पूर्ण केलं आणि आता ज्या जिल्ह्यांमध्ये बांधकाम झालेलं नाही अशा जिल्ह्यामध्येही आपण बांधकाम करतो आहोत. आणि मला अतिशय आनंद आहे की वर्धा जिल्ह्याने आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या जिल्हा कार्यालयाच्या निर्मितीची सुरुवात केली आहे. खरं म्हणजे जिल्हा कार्यालयाचं निर्माण किंवा भाजप कार्यालयाची निर्मिती हा आपल्या सर्वांकरता सुखद क्षण आहे, कारण ज्या प्रकारे आपल्या स्वतःच्या घराचं भूमिपूजन करताना आपलं मन भरून येतं आणि आपल्याला एक जीवनामध्ये आपण काहीतरी मिळवलं अशा प्रकारचा भाव निर्माण होतो, तसंच हे पक्षाचं घर आहे. पक्षाच्या घराची निर्मिती आज आपण सुरू केलेली आहे आणि म्हणून तोच भाव आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे की आता आपल्या पक्षाचंही घर हे आपण या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये तयार करतो आहोत आणि अतिशय चांगलं भव्य अशा प्रकारचं हे कार्यालय आपण तयार करतो आहोत. पण एक गोष्ट मला निश्चितपणे सांगितली पाहिजे की कार्यालयामध्ये भव्यता तर असावी, पण भव्यतेपेक्षाही या कार्यालयाच्या माध्यमातून सामान्य माणसाला आपण किती न्याय देऊ शकतो हे अधिक महत्त्वाचं असतं. एखादं कार्यालय खूप सुंदर आहे, सुसज्जित आहे, पण सामान्य माणसाला ते आपलं वाटत नाही, असं कार्यालय राजकीय पक्षाचं कार्यालय असू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला हे देखील बघितलं पाहिजे की एक सुसज्जित कार्यालय आपण याकरता करतो की अशा प्रकारच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून आपल्याला पक्षाच्या विस्ताराकरता मोठ्या प्रमाणात कार्य करता येतं, पक्षाच्या विस्ताराची व्यवस्था उभी करता येते, पक्षाच्या विस्ताराचं उपकरण तयार करता येतं. या दृष्टीनं कार्यालय अत्यंत महत्त्वाचं असतं. आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये जवळपास दीड कोटी सदस्य आपण केलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये हा एक रेकॉर्ड आहे. यापूर्वी कुठल्याही राजकीय पक्षाने एवढे सदस्य केलेले नाहीत आणि आपल्या वर्धा जिल्ह्याने देखील अतिशय चांगल्या प्रकारे ही सदस्यता मोहीम या ठिकाणी राबवली. आणि मग या सगळ्या सदस्यांची, पक्षाच्या कार्यकर्त्यांची समन्वय साधण्याचं ठिकाण कुठलं, तर ते ठिकाण म्हणजे आपलं भाजपचं कार्यालय आहे. आणि मी ही अपेक्षा व्यक्त करीन की येत्या काळामध्ये भाजपचं जे हे कार्यालय आहे या कार्यालयामध्ये प्रत्येक नागरिकाला ही भावना झाली पाहिजे की माझं हक्काचं कार्यालय कुठे आहे, हक्काचं घर कुठे आहे, मी एखादी समस्या, एखादी अडचण आहे तर मी कुठे गेलं पाहिजे, तर त्याच्या डोळ्यासमोर हे कार्यालयच आलं पाहिजे. या दृष्टीनं या कार्यालयाची रचना आपल्याला करायची आहे. येत्या काळामध्ये कार्यालयाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी वर्धा जिल्ह्यामध्ये अधिक रुजवण्याचा प्रयत्न हा आपण करू आणि देशाचे यशस्वी माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाने ही जी वाटचाल सुरू केलेली आहे, ही वाटचाल पुढचे अनेक वर्ष अशीच अखंड जर चालवायची असेल तर या कार्यालयाचा उपयोग या वाटचालीला अधिक लोकाभिमुख करण्याकरता आपण सगळे मिळून करूया. मी पुन्हा एकदा वर्धा जिल्ह्याच्या संपूर्ण टीमचं, सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मगाशी सुनील गफाट असं म्हणाले की हे शासकीय नाही, त्यामुळे पक्षाला आम्ही मागणी करतो की पक्षाने मदत करावी. सुनीलजी, पक्ष तर मदत करेलच, पण माझी आपल्याला एक विनंती आहे की हे कार्यालय कार्यकर्त्यांचं कार्यालय आहे, त्यामुळे याच्याकरता एक निधी संकलनाची मोहीम आपण हातात घेतली पाहिजे. एक रुपया का होईना पण प्रत्येक कार्यकर्त्याकडनं काही ना काही निधी हा समर्पण रूपानं या कार्यालयाकरता आला पाहिजे. हे कार्यालय कार्यकर्त्यांचं कार्यालय आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं वर्धा जिल्ह्याने एक मोहीम हातामध्ये घ्यावी आणि त्या मोहिमेतनं जो निधी आपण संकलित कराल त्याच्या व्यतिरिक्तचा जो निधी लागेल तो सगळा निधी आम्ही प्रदेशाच्या वतीनं आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आणि आपले कार्याध्यक्ष रवी चव्हाणजी निश्चित उपलब्ध करून देतील. पण कार्यकर्त्यांचं समर्पण नसेल तर त्या कार्यालयाच्या भिंती आपल्याला परक्या वाटतील, त्या आपल्या वाटणार नाही. म्हणून ते समर्पण आपण या कार्यालयामध्ये घ्यावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा वर्धा जिल्हा भारतीय जनता पक्षाचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.